रामनवमीच्या सर्वांना भक्तिमय शुभेच्छा. इथं मला ना आता एक तुकाराम महाराजांचा अभंग आठवतोय, तुम्हाला सगळ्यांना सांगावासा वाटतोय, कारण त्यातून राम नामाचं सामर्थ्य सिद्ध होतंय. तर तो अभंग असा आहे, राम नाम ज्याचे मुखी, राम नाम ज्याचे मुखी, तो नर धन्य तिन्ही लोकी. राम नाम वदता वाचे, राम नाम वदता वाचे, ब्रह्मसुख तेथे नाचे. राम नामे वाजे टाळी, राम नामे वाजे टाळी, महादोषा होय होळी. राम नाम सदा गरजे, राम नाम सदा गरजे, कळी काळ भर पाविजे. ऐसा राम नामी भाव, तया संसाराची संसाराची वाव. आवडीने नाम गाय, एका जनार्दनी वंदी पाय. तर रामनवमी म्हणजे काय हे सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल. रामनवमी क्या है वो आपको सबको पता ही होगा. तर ही तिथी अशी आहे की ह्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान विष्णूंनी सातवा अवतार मानवाचा घेतला. भगवान विष्णूंनी सातवें अवतार में मानव रूप में जन्म लिया और वो मानव रूप में श्री राम जी. म्हणून या तिथीला अत्यंत महत्व आहे. तर भगवान विष्णू यांनी श्रीरामाच्या रूपात आणि अभिजित मुहूर्त आणि कर्क राशी दुपारी जन्म घेतला, म्हणून आपण सगळेजण दुपारी रामजन्म मनवतो, उत्सवात साजरा करतो.
महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
जास्त वेळ घालवणार नाही कार्यक्रम सुरू करायला, पण मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की आपण रिवाली पार्कचा सत्संग ग्रुप हा जेव्हा फॉर्म केला तेव्हा आम्ही चार मैत्रिणी मिळून हा ग्रुप फॉर्म केला आणि याची पूर्ण संकल्पना आमची मैत्रिणी देसाई हिची होती. ती म्हणे, सुधाताई आम्हाला काहीतरी शिकवा ना संस्कृतमध्ये हे ते. मग आपण गेल्या गुढीपाडव्याला संकल्प सोडला, श्री सुक्तम शुद्ध उच्चारात शिकलो. तेव्हा चारच जणी होत्या. बसा बसा, जोरदार टाळे. भव्यांश इकडे, भव्यांश बस इकडे. ये बस नका रे. चप्पल काढ. हे बघा, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. आपण पुढच्या रमत चप्पल काढ.
तर आज आपल्याकडे पुढच्या दोन तीन पिढ्या पुढे सुद्धा आपल्याला हा भक्तीचा, अध्यात्माचा वारसा चालत ठेवायचा आहे. म्हणून अचानक अचानक आम्ही काही ठरवलं नव्हतं, अचानक आम्हाला दोन तीन छोटी बाळं मिळाली, तीन वर्षापासून सहा वर्षापर्यंतची. ते आपल्या काय त्यांच्या बोलक्या टोलक्या भलत्या एक एक श्लोक म्हणतील, पण ही पुढे हा वारसा आणि वसा चालणार आहे, त्याचे काय प्रतीक आहे.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवारण सुमति के संगी, कंचन बरन सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. एक दोन तीन चार. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुत संतन तेज प्रताप महाजगवंदन. एक दोन तीन चार. भगवान के अजगात, राम काज करिबेको आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. एक दोन तीन चार. जय हनुमान जय श्री राम, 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 जय हनुमान जय श्री राम. भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
अंगावर काटा येईल किंवा कदाचित असं कोणीच व्यक्ती नसेल की ज्याला गीत रामायण माहीत नाही. तर असं गीत रामायण ही त्यातलीच एक कलाकृती. ग दी माडगुळकर यांनी वर्षभर वर्षभर एकच काव्य रचलं होतं आणि सुधीरजी फडके यांनी वर्षभर म्हणजे एकच संगीतकार आणि एकच गीतकार यांनी साकारलेलं गीत रामायण ह्याचे एक छोटंसं गाणं आपण इकडे वाजवणार आहोत. कारण आज रामनवमी आहे, रामाच्या जन्माचा सोहळा आपण साजरा करायलाच हवा. तर आता आपण त्या गाण्याने सुरुवात करू. त्याच्यानंतर मी तुम्हाला क्रम सांगून ठेवते. या गाण्यानंतर आपण मारुती स्तोत्र म्हणणार आहोत, रामरक्षा म्हणणार आहोत आणि रामधून म्हणणार आहोत. तर सगळ्यांनी हा सगळ्याचा आनंद घ्यायचा आहे. आता मी गाणं सुरू करायला सांगते.
नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्रिभुवन तारक आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सुखकारक हा आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम, श्रीराम जय राम जय जय राम. शांती जेथे तेथे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सगुणी ठाई आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याचे सुंदर धाम, श्रीराम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम परमेश राम, श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती भाव तेथे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सगुण सुंदर आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. निर्गुणी सुंदर आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. लावण्याचा गाभा राम, श्रीराम जय राम जय जय राम.